पुढची बातमी आहे Nanded मधून. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत Nanded मध्ये Mahayuti मध्ये बेबनाव असल्याचं पाहायला मिळतंय. Nanded शहरातील महापालिकेच्या मालकीच्या जागेवरून शिवसेनेचे आमदार Hemant Patil यांनी Ashok Chavan यांच्यावरती गंभीर आरोप केले. महापालिकेच्या मालकीची शाळा, भाजीपाला मार्केट, मंगल कार्यालयाची जागा बीओटीवर तत्वावर देऊन विकून टाकला. सत्तेचा वापर करून जागा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ताब्यात घ्यायच्या आणि अधिकाऱ्यांना हाताशी धरून पैसा कमवायचा असं त्यांचं सूत्र असल्याचा आरोप हा Hemant Patil यांनी केला.
अशा महात्मा फुले मार्केटला तिथले भाजी विक्रेते पूर्ण नामशेष करून तिथं सगळे सो मोठमोठाले सोन्याची दुकानं, हिऱ्याची दुकानं तिथं आलेले आहेत. ते भाजीपालावाले रस्त्यावर आलेले आहेत आणि त्याच्यामुळं चालायला अवघड झालंय. कला मंदिर गेल्या साठ वर्षापासनं मोठे मोठे बालगंधर्वापासनं तर सगळी मोठी नाटक करणारी मंडळी तिथे येऊन गेली, ते संपवून टाकण्यात आलेलं आहे. तरोडेकरांच्या नावाने असलेलं माजी खासदारांच्या नावाने तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं. बिंदू माधव Mangal Karyalaya आता जे आहे, आता यांना जे आहे जनता मार्केट जे गोरगरिबाचं आहे शिवाजीनगरचं, ते पूर्णपणे बीओटीवर काढून त्याच्यातनं पाच सहाशे कोटी रुपये त्याच्यात.